Hello, hi, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. अशाच पद्धतीने बनवा पालकाची भाजी. दोन्ही साईडला कढई आपण ठेवूया. ही दीड चमचा फुटाण्याची डाळ आहे, त्यानंतर दीड चमचा तीळ आहे आणि दोन चमचे शेंगदाणे भाजलेले. याचं प्रथम वाटण करून घेऊया. कढईमध्ये साधारण दीड चमचा तेल टाकून घ्यायचंय आणि इकडच्या पण कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकायचे. लसणाच्या कांड्या टाकून घेऊया. त्यानंतर ठेचलेला लसूण पण टाकायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे आणि फक्त परतून घ्यायचा आहे इकडच्या साईडला. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि हा बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. हा पालक पण शिजतोय, जास्त नाही शिजवणार आहे आपण, थोडासाच परतून घेणार आहे फक्त. चवीनुसार मीठ. इथं पालक हा परतला गेलाय तर गॅस बंद करून टाकूया. व्यवस्थित असा हा कांदा परतला गेलाय, इथपर्यंत आपण कांदा परतणार आहे. तर त्यामध्ये आता टाकून घेऊया थोडीशी हळद, जास्त पण हळद नाही टाकायची, बेताचीच टाकायची. आणि पाऊण चमचा लाल तिखट. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त तिखट चालत असेल तर थोडंसं अजून तुम्ही तिखट टाकू शकता. अशा प्रकारे हा कांदा छान परतला गेला आहे. यामध्ये जास्त मसाले पण टाकायची गरज नाही. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेत आहे बारीक चिरलेला. छान तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतला आहे. तर आता हे तयार केलेलं वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण तयार केलेलं आहे. आपण नेहमी हिरव्या मिरचीचाच पालक बनवतो, लाल तिखटाचा वापर करून पालकाची भाजी बनवतोय. छान असं परतून परतून घ्यायचं. अशा पद्धतीने छान परतल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते पाणी ह्यामध्ये टाकूया. अशा पद्धतीने व्यवस्थित असं परतलं गेलंय. तर आता आपण हा शिजवून घेतलेला जो पालक आहे तो त्यामध्ये टाकून घेऊया.
एकत्र करूया. आपण नेहमी हिरव्या मिरचीचाच वापर करून पालकाची भाजी बनवतो. आज आपण लाल तिखटाचा वापर करून ही पालकाची भाजी बनवलेली आहे. भाजीला छान उकळी आली आहे, तर त्यामध्ये आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली ही पालकाची भाजी खाण्यासाठी तयार. अशी भाजी केल्यानंतर आपण दोन पोळ्या जास्तच खाऊया. गॅस बंद करूया. अशा प्रकारे बनवा पालकाची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.